Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. कळवण तालुक्यातील बिजोरे-गांगवन शिवारात बिबट्यांचा मुक्त संचार, शेतकऱ्यांमध्ये भीती. बिजोरे-गांगवन परिसरात गेल्या पंधरा दिवसांपासून बिबट्या आणि मादी बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून दररोज रात्री शिवारात बिबट्या दिसत असल्याची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी दिली. या वाढत्या वावरामुळे शेतकरी आणि पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून रब्बी हंगामात शेतीकाम अडचणीत येत आहे. गेल्या आठवड्यात युवा शेतकरी मयूर कांदळकर आपल्या शेतात मशागत करून ट्रॅक्टरने घरी परतत असताना ट्रॅक्टर समोर अचानक बिबट्या उभा टाकला. क्षणभर भीती वाटली तरी थोड्याच वेळात तो झाडीत निघून गेला. अशा घटना वारंवार घडू लागल्याने परिसरातील बिबट्यांचा मुक्त संचार कधी थांबणार असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालाय. स्थानिक शेतकरी मयूर कांदळकर, दादाजी नंदाले, मनोहर कांदळकर, कृष्णा कांदळकर, राहुल पवार यांसह अनेक पशुपालकांनी वन विभागाने तातडीने पावले उचलून बिबट्यांना जेरबंद करण्याची मागणी केली आहे. बिबट्यांच्या भीतीमुळे शेतकरी शेतात जाण्यास घाबरत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.